नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. व्ही. शांताराम हे दिग्दर्शन क्षेत्रातलं खूप मोठं नाव. पिंजरा हा त्यांचा गाजलेला Marathi सिनेमा. हा सिनेमा अनेक कारणांसाठी गाजला. एकतर उत्तम कथा, पटकथा, दर्जेदार अभिनय आणि सोबत श्रवणीय संगीत. या सिनेमातली सगळीच्या सगळी गाणी सुपरहिट आहेत. छबीदार छबी हे गाणं एका वेगळ्या कारणासाठी लक्षात राहतं आणि ते कारण म्हणजे अभिनेत्री संध्या यांच्यावर हे गाणं चित्रित करण्यात आलेलं आहे आणि या गाण्यामध्ये कडव्या गणिक अभिनेत्री संध्या यांनी साड्या बदललेल्या आहेत. आजची उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद ऐकल्यानंतर या गाण्याची विशेष करून आठवण झाली. त्याचं कारण म्हणजे अभिनेत्री संध्या ज्याप्रमाणे कडव्या गणिक आपल्या साड्या बदलतात, त्याचप्रमाणे गेल्या काही वर्षामध्ये उद्धव ठाकरे यांनी आपली भूमिका बदललेली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षाची धुळदाण उडाली आणि त्याच्यानंतर हिंदुत्वाचा झेंडा खांद्यावर घेणं गरजेचं आहे हे उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आलं. आता हिरवा चोळणा काढून उद्धव ठाकरे भगवी कफनी घालण्याच्या तयारीत आहेत आणि त्यासाठी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपला जोडणं त्यांना अत्यावश्यक वाटतंय. महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि पक्षाची तुळामासा परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे प्रचंड अस्वस्थ आहेत. महानगरपालिका जिंकण्याची सुतराम शक्यता नाही आहे. पराभव डोळ्यासमोर दिसतोय, त्याच्यामुळे ते भयकंपित झालेले आहेत. एखाद्या नवख्या डॉक्टरसारखी त्यांची परिस्थिती झालेली आहे, ज्याला रुग्णाच्या रोगाचं निदान करता येत नाही. मग काहीतरी औषध देऊन तो त्याला रवाना करतो, परंतु त्या औषधाचा काही गुण येत नाही, मग औषध बदलून देतो. मविआचे सूत्रधार शरद पवार यांच्या पावलावर पाऊल टाकत उद्धव ठाकरे यांनी खंजिराची खेळी खेळली. एकदा सत्ता मिळवली, मुख्यमंत्रीपदसुद्धा मिळवलं, परंतु त्याच्यानंतर त्यांच्या वाट्याला फक्त पडझड आणि अंधार आलेला दिसतो. सुरुवातीला त्यांनी सेक्युलरिझमला कुर्निसात केला. महाविकास आघाडीची सत्ता राज्यात आल्यानंतर त्यांनी हिंदुत्वाची एक नवी परिभाषा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. भाजपचं हिंदुत्व अमुक आणि आमचं हिंदुत्व तमुक, त्यांचं हिंदुत्व तोडणारं, आमचं हिंदुत्व जोडणारं, अशा प्रकारची विधानं ते सातत्याने करत आणि अशी विधानं करून त्यांनी हिंदुत्वाचं एक नवं वाण बाजारात आणलं. नंतर बाबरीप्रेमी नेत्यांच्या गळ्यामध्ये गळे घातले, हिरवा चोळणा घातला आणि तुष्टीकरणाच्या राजकारणाने पूर्णपणे लोटांगण घातलं. एवढी सगळी कसरत करून सुद्धा काही उपयोग झाला नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने सर्वाधिक जागा लढवल्या, परंतु सर्वात कमी स्ट्राईक रेट त्यांचा आहे. महाविकास आघाडीचा दणदणीत विजय झाला खरा, परंतु उद्धव ठाकरे यांच्या वाट्याला तेवढं मोठं यश आलं नाही. काँग्रेसचा मोती त्यांच्या नाकापेक्षा जड झाला आहे, असं चित्र या लोकसभा निवडणुकीनंतर निर्माण झालं. लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या जेमतेम यशामुळे उद्धव ठाकरे प्रचंड बिथरले होते. विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी पक्षावर चढवलेला हिरवा रंग अधिक गडद केला. अधिक ताकदीने ते मुल्ला मौलवींच्या दाढ्या कुरवाळू लागले. ते बोटजिहादचे सिपाहसालार बनले. परंतु हिंदुत्वाचा रेटा इतका जबरदस्त होता की मतदारांनी त्यांच्या पदरामध्ये फक्त वीस जागा टाकल्या. मतदारांनी विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा बाजार उठवला. त्यामुळे हिरवा चोळणा काढून बाजूला ठेवण्याची तयारी त्यांनी सुरू केलेली आहे. आम्हीच कसे कडवे हिंदुत्ववादी आहोत हे दाखवण्याची सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यासाठी भाजपला जोडणं त्यांना अत्यंत आवश्यक वाटतं आहे.
तुम्हारी कमीज मेरे कमीज से सफेद कैसे ही जाहिरात तुम्ही पाहिली असेल. त्यामुळे माझं हिंदुत्व तुझ्या हिंदुत्वापेक्षा अधिक गडद कसं हे दाखवण्याचा ते प्रयत्न करतायत आणि त्याच्यासाठी बांगलादेशी हिंदूंचा मुद्दा त्यांना उपयुक्त वाटतोय. बांगलादेशमध्ये हिंदूंवर अनन्वित अत्याचार होत आहेत आणि त्या अत्याचाराचं खापर नरेंद्र मोदी आणि भाजपच्या डोक्यावर फोडण्याची तयारी उद्धव ठाकरे यांनी सुरू केलेली आहे. उद्धव ठाकरे यांचं हिंदुत्व किती बोगस आहे आणि किती वेळा त्यांनी या बोटावरची थुंकी त्या बोटावर केलेली आहे याची अनंत उदाहरणं आहेत. त्यांचं एक विधान आपण वारंवार ऐकलं असेल की आमचं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही आहे. परंतु याच उद्धव ठाकरे यांनी त्यांच्यासारखीच तळ्यात मळ्यात भूमिका घेणाऱ्या तथाकथित शंकराचार्य म्हणवणाऱ्या अविमुक्तेश्वरानंद यांना मातोश्रीवर बोलवलं, त्यांची पाद्यपूजा केली. याच शंकराचार्यांनी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा आशीर्वाद दिल्यामुळे की काय उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या शेंडी आणि जानव्यावर मात्र आक्षेप घेतला नाही. आता पुढे जाऊन याच शंकराचार्यांनी Eknath Shinde यांना सुद्धा मुख्यमंत्री पदाचा आशीर्वाद दिला, ही बाब वेगळी. म्हणजे एकदा शेंडी आणि जानव्याचं हिंदुत्व नाकारायचं आणि मुख्यमंत्री पदाचा आशीर्वाद देतो म्हणून एका शेंडी आणि जानवेवाल्याला लोटांगण घालायचं, अशा प्रकारची उद्धव ठाकरे यांची भूमिका आहे आणि त्याच्याचमुळे अनेकदा ते माती खाताना दिसतात. रेल्वे मंत्रालयाने मुंबईतल्या कुठच्या तरी मंदिराला नोटीस दिलेली आहे आणि त्या मुद्द्यावरून सुद्धा आजच्या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे यांनी भाजपला झोडलं, भाजपवर खापर फोडण्याचा प्रयत्न केला. उद्धव ठाकरे यांनी एक विधान केलं होतं की मला मंदिरात घंटा बडवणारा हिंदू नको आहे. जर मंदिरात घंटा बडवणारा हिंदू नको असेल तर मग मंदिरं कशाला हवी आहेत? मग मंदिरं असली काय नसली काय उद्धव ठाकरेंना फरक काय पडतो? उद्धव ठाकरे यांनी विनाकारण मंदिरांचा विचार करू नये आणि मंदिरांबद्दल भाष्यसुद्धा करू नये. त्यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे राज्यभरामध्ये उर्दू भवनं कशी वाढवता येतील याच्याबाबत विचार करावा, कारण त्यांचं हिंदुत्व फक्त याबाबत विचार करू शकतं. ठाकरे आता हिंदुत्वाचा झेंडा खांद्यावर घेऊ पाहतायत, परंतु त्यांच्या खांद्यावर आधीच एक ओझं आहे आणि ते ओझं आहे सज्जाद नोमानी यांचं. हे सज्जाद नोमानी मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे प्रवक्ते आहेत आणि यांना उद्धव ठाकरे यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी खांद्यावर घेतलं होतं. या नोमानींचा अजेंडा अर्थातच हिंदू विरोधी आहे. उद्धव ठाकरे यांनी हे ओझं आधी खाली उतरवलं पाहिजे आणि जाहीरपणे सांगितलं पाहिजे की नोमानी यांचा एजेंडा आणि माझा एजेंडा वेगळा आहे. माझा एजेंडा या नोमानींप्रमाणे हिंदू विरोधाचा एजेंडा नाही आहे. उद्धव ठाकरे यांनी जाहीरपणे नोमानी यांच्या नोकरीचा राजीनामा देण्याची गरज आहे. या विधानसभा निवडणुकीपूर्वी नोमानी यांचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता आणि त्या व्हिडिओमध्ये यांनी दावा केला होता की उद्धव ठाकरे ये वोट जिहाद के सिपहसालार है. अर्थात या नोमानी महाशयांनी उद्धव ठाकरे यांना सिपहसालार म्हणून नोकरीवर ठेवलं होतं. उद्धव ठाकरे यांनी त्या नोकरीचा आधी राजीनामा देण्याची गरज आहे. आधी मतांसाठी वोट जिहाद उद्धव ठाकरे यांच्यासारख्या राजकारण्याच्या गळी उतरवायचा, त्या वोट जिहादच्या माध्यमातून हिंदू विरोधी राजकारण्यांची सत्ता महाराष्ट्रावर आणायची आणि त्या हिंदू विरोधी राजकारणांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये मुस्लिम धार्जिणी राजवट आणायची, असा सगळा गेम प्लान होता. परंतु हिंदू मतदारांच्या रेट्यामुळे हा गेम प्लान फसला. अशा प्रकारे उद्धव ठाकरे यांची परिस्थिती झालेली आहे. उद्धव ठाकरे यांनी वयाची साठी ओलांडलेली आहे. एक तर त्यांना काम करण्याची सवय नाही आहे आणि त्यात वयाचा फॅक्टरसुद्धा आहे.
जर त्यांना शक्य असतं तर त्यांनी रात्रपाळीमध्ये नोमानी यांच्यासाठी काम केलं असतं आणि दिवसपाळीमध्ये हिंदुत्वासाठी काम केलं असतं, जेणेकरून त्यांची अवस्था एक हात में लड्डू और दुसरे हात में शिरखुर्मा अशा प्रकारे झाली असती आणि उद्धव ठाकरे यांनी दोन्ही हातामध्ये जे मिळतंय ते व्यवस्थित हादडलं असतं. परंतु हे शक्य नाही आहे. माणसाकडून चुका होतात आणि राजकीय नेते ही सुद्धा माणसंच असतात. चुका करणं ही मोठी गोष्ट नाही आहे, परंतु चुका केल्यानंतर त्याची कबुली देणं हे मोठेपणाचं लक्षण आहे. उद्धव ठाकरे भगवी कफनी घालण्याच्या तयारीत आहेत, भगवा झेंडा खांद्यावर घेण्याच्या तयारीत आहेत, परंतु त्याच्या आधी त्यांनी जाहीरपणे मान्य केलं पाहिजे की आपण हिंदुत्व खुंडीला टांगून ठेवलं होतं, आपण नोमानी यांच्यासारख्या हिंदू विरोधी लोकांच्या नादी लागलो होतो, आपण हिंदू विरोधी राजकारण करणाऱ्या Rahul Gandhi यांच्यासारख्या नेत्यांबरोबर चुंबाचुंबी करत होतो. या सगळ्या प्रतापांबद्दल जेव्हा उद्धव ठाकरे हिंदू समाजाची माफी मागतील त्याच्यानंतर त्यांना हिंदुत्वाचा झेंडा खांद्यावर घेण्याचा निश्चितपणे अधिकार मिळतो. परंतु मनाचा असा मोठेपणा दाखवणं ही सोपी गोष्ट नाही आहे आणि राजकीय भूमिका बदलणं ही सुद्धा सोपी गोष्ट नाही आहे. कारण गेल्या काही वर्षामध्ये उद्धव ठाकरे यांनी सेक्युलरिझमचा जो सेंदूर त्यांच्या पक्षाला फासला आहे तो आता इतका चिकटला आहे की तो उतरवणं खूप कठीण आहे. रत्नागिरीचं उदाहरण ताजं आहे. रत्नागिरीमध्ये निष्ठा व्यक्त करण्यासाठी शिवसैनिकांनी म्हणजे उबाठा शिवसैनिकांनी पीराची शपथ घेतली. म्हणजे ही मंडळी सेक्युलरिझमच्या इतक्या नादी लागलेली आहेत, हिरव्या रंगाच्या इतक्या नादी लागलेली आहेत की ते निष्ठा व्यक्त करण्यासाठी शपथ घेताना सुद्धा त्यांना हिंदू देवादिकांची आठवण होत नाही. पीराची शपथ घेऊन ते आपली निष्ठा व्यक्त करतायत. ही उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची परिस्थिती आहे, ही उद्धव ठाकरे यांच्या तथाकथित शिवसैनिकांची परिस्थिती आहे. हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचं हिंदुत्व आहे आणि याच राजकीय बेशरमपणाला कंटाळून हिंदूंनी विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला लाथा घातल्या आणि त्यांची इतकी दुर्गती केली की फक्त वीस जागांवर त्यांचा कारभार आटपला. आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांना बांगलादेशातल्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराची आठवण होते आणि त्या अत्याचाराच्या मुद्द्यावरून ते मोदींवर आणि भाजपावर बाण चालवण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर उद्धव ठाकरे यांनी मोदींना शिकवण्याच्या भानगडीत पडू नये, कारण मोदी डोक्यावर भस्म रगडून राजकारणामध्ये आलेले आहेत आणि दुसऱ्याच्या राजकारणाचं भस्म करण्याची क्षमतासुद्धा त्यांच्यामध्ये आहे. महाराष्ट्र विधानसभाच्या निवडणुकांमध्ये वीस जागा मिळाल्यानंतर तरी उद्धव ठाकरे यांच्या ही बाब लक्षात आली पाहिजे होती, परंतु उद्धव ठाकरे लक्षात घ्यायला तयारच नाही आहेत. ते एकापाठोपाठ एक मोदींवर बाण चालवत आहेत. मोदी गेली दहा वर्षे समर्थपणे देश चालवत आहेत. मोदी दुकान चालवत नाही आहेत. मोदींना मातोश्री एक, मातोश्री दोन अशी सिरीज निर्माण करण्यामध्ये कोणताही रस नाही आहे. ना मोदींना लंडनमध्ये मालमत्ता बनवायची आहे. त्यामुळे मोदींवर टीका करताना जरा जपून असा आमचा उद्धव ठाकरे यांना सल्ला आहे. Rahul Gandhi यांचा असा गैरसमज होता की मोदींवर कितीही टीका केली, कितीही टवाळी केली, त्यांच्यावर कशाही प्रकारचे आरोप केले तर आपल्या राजकारणाला आणि आपल्याला कोणत्याही प्रकारचा फरक पडत नाही, ते सगळं व्यवस्थित चाललेलं असतं. दहा वर्ष हा गैरसमज मोदींनी टिकू दिला. आता दहा वर्षानंतर Rahul Gandhi आणि त्यांच्या मातोश्रीचा हिशोब घेण्याचा कार्यक्रम मोदींनी सुरू केलेला आहे.
आणि येत्या काही दिवसामध्ये त्यांची काय परिस्थिती होते हे फक्त उद्धव ठाकरे यांनी बघत बसावं आणि सावध राहावं, अनावश्यक टीका टाळावी, ते त्यांच्या तब्येतीसाठी आणि राजकारणासाठी चांगलं आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.